नमस्ते, सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझं नाव आहे मनीषा.
तर चला मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. तर हिवाळा सुरू झालेला आहे आणि थंडीसुद्धा खूप भरपूर सुरू झालेली आहे. तर थंडीमुळे काही काही त्राससुद्धा उद्भवतात. त्यापैकीच एक त्रास आहे की थंडीमुळे हातावर सुरकुत्या पडणे खूप कॉमन आहे. विशेषतः महिलांना हा त्रास जास्त होतो, कारण महिलांना थंडीमध्ये कामं करावे लागतात, जसे घरगुती कामे आहे, भांडी कपडे म्हणा किंवा मग स्वयंपाकासाठी सुद्धा. त्यामुळे हिवाळ्यामध्ये जी आहे ना स्किनची नैसर्गिक ओलसरता कमी होते, त्वचा कोरडी पडते आणि त्यातून सुरकुत्या व क्रॅकसारखी रेषा दिसायला लागतात आणि त्या अजिबात चांगल्या दिसत नाही. तर अजिबात चिंता करू नका, त्यासाठी मी एक तुम्हाला घरगुती उपाय घेऊन आलेली आहे. हे उपाय तुम्ही रेग्युलर करा, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. योग्य काळजी घेतली तर हात पुन्हा मऊ, टवटवीत आणि सुरकुत्या नसलेले दिसू शकतात. घरगुती उपाय 7 दिवसांमध्ये बदल दिसेल. पण तुम्हाला हे जे उपाय आहेत ना रेग्युलर करावे लागतील. दररोज रात्री झोपायच्या आधी करा. स्टेप 1, हात धुवून घ्या व कोरडे करा. उबदार पाण्याने हात धुवा, म्हणजेच कोमट पाण्याने हात धुवा. त्वचा रिफाईन होते. स्टेप 2, हे मिश्रण लावा. 2 चमचे नारळाचे तेल, 1 चमचा कोरफडीचा जेल. तुमच्याकडे फ्रेश एलोवेराचं प्लांट असेल, झाड असेल तर तुम्ही ते जे आहे ना कोरफडीचं फ्रेश जेल वापरा, म्हणजे त्या पानामधील गर वापरा. अर्धा चमचा बदाम तेल ऑप्शनल आहे, पण यामुळे बराच फायदा होतो. जर तुमच्याकडे असेल ना तर तुम्ही जरूर बदाम तेल वापरा, अर्धा चम्मच. छान मिसळून हातावर हलक्या हाताने 5 मिनिटे मसाज करा.
हे सुरकुत्या कमी करण्यास आणि त्वचेला खोलवर पोषण देण्यासाठी सर्वात जास्त प्रभावी आहे. हिवाळ्यासाठी खास टिप्स. मसाज करून झाल्यावर हातात कॉटनचे ग्लोव्ज घातले तर ओलावा लॉक होतो. आणि परिणाम दुप्पट होतो. आठवड्यात 3 वेळा हा मास्क लावा. 2 चमचे तांदळाचे पीठ, 1 चमचा दही आणि 1 चमचा मध आणि थोडं गुलाब पाणी. 15 मिनिटांनी धुवून घ्या. हाताची त्वचा टाईट होते, सैलपणा कमी होतो आणि रेषासुद्धा कमी होतात. म्हणजेच हातावर ज्या सुरकुत्या पडल्या असतात ना, त्यासुद्धा कमी होतात. ह्या चुका करू नका. ही त्रुटी सुरकुत्या वाढवतात. खूप गरम पाण्याने हात धुणे, साबण वारंवार वापरणे, हातांना क्रीम न लावणे, भांडी घासताना थेट थंड पाण्याचा संपर्क.
भांडी घासताना नेहमी ग्लोव्ज वापरा. सर्वोत्तम मॉइश्चरायझर घरी तयार करूया. 1 चमचा ग्लिसरीन, 1 चमचा गुलाब पाणी, अर्धा चमचा व्हिटॅमिन ई तेल. हे सर्व मिक्स करून दिवसातून 2 वेळा लावा. हात लहान बाळासारखे मऊ होतील. 100% नॅचरल सिक्रेट टिप, सगळ्यांना फायदा. झोपण्यापूर्वी हातांवर तूप आणि थोडीशी चिमूटभर हळद मिक्स करा आणि हातांना लावा. 3 दिवसातच विजिबल हात मऊ आणि टाईट होतात. तुम्ही एकदा हे नक्की ट्राय करून बघा. हळकंड उगाळून जर वापरली तर याचा फायदा आणखी जास्त होईल. जर तुमच्याकडे हळकंड नसेल तर तुम्ही हळद पावडरसुद्धा वापरू शकता. एक आठवडा सतत केल्यास काय बदल?
सुरकुत्या 40 ते 60% कमी, त्वचा टाईट आणि ग्लोईंग, हातांवरची रफनेस गायब, हिवाळ्यातही मऊ आणि गुळगुळीत हात. तर वरील माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि पुढील माहिती कोणत्या विषयावर बनवू कमेंट करून नक्की सांगा. चला तर बाय बाय आणि स्वतःची तब्येतीची आणि स्किनची काळजी घ्या आणि वरील उपाय नक्की करून बघा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत take care, have a nice day, bye bye.